साढ़े ग्यारह, बारह, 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 साढ़े बारह, बारह, साढ़े बारह, बारह, साढ़े बारह जान दे, साढ़े बारह, बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह बेसर। एक हजार रुपये, एक हजार।
नमस्कार शेतकरी मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे नव्वद गाड्यांची आवक आहे. एटी नाईन मराठीमध्ये मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, सुरुवातीलाच मी एक शॉट दाखवलेला आहे, त्यामधून तुमच्या लक्षात आलं असेल की आज सोलापूर बाजार समितीमध्ये काय रेट चालू आहे. तर आणखी आपण काही निलाव पाहूया.
आठ सौ पच्चीस रुपये, आठ सौ पच्चीस रुपये, आठ सौ पच्चीस रुपये.
ग्यारह सौ पचास और बोले.
अकराशे पंचवीस, अकराशे पंचवीस.
सव्वा ग्यारावर येऊन निलाव थांबलेला आहे.
एक हजार
पकडे असल्यामुळे निलाव पुन्हा घेण्यात आलेला आहे.
एक हजार पचास, पंच्याहत्तर, ग्यारह सौ रुपये.
अकराशेनं गेला, सव्वा अकराशेचा अकराशे.
तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, साढ़े तेरह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, पंद्रह सौ. पंद्रह सौ रुपये.
पंधराशे रुपये.
साढ़े पंद्रह सौ रुपये.
मित्रो, जाणून हा भाव पंधराशे रुपये सोळाशे रुपये करण्यात आलेला आहे. फक्त हे नऊचं वक्कल आहे. एक हवा करण्याच्या उद्देशानं हा रेट काढला आहे का अशी शंका येत आहे. तर बघूया आणखी आपण यांचे निलाव.
साडे ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह,
ठरवून भाव वाढवला.
साडे ग्यारह.
आता का वाढणार? ते तसाच माल आहे, तसाच आहे पण.
बारह सौ रुपये, बारह सौ, बारह सौ
सेम तसाच आहे, मात्र याचा भाव वाढलेला दिसत नाही. नऊशे पन्नास. आज महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त माथाडी कामगारांनी या ठिकाणी मार्केट यार्डामध्ये जयंती साजरी केली. त्यामुळे खरं तर आज एक तासानं निलाव उशीर चालू झालेला आहे.
मोठे गोलटी आहे, दहाशे पन्नास रुपये गेलेले. बाराशे रुपये. एकदम मोठं वक्कल आहे. कितीच आहे? एकदम मोठं वक्कल आहे. ते दीडशे गोण्याचं वक्कल आहे. साध्या जाळीमध्ये भरले प्लॅस्टिकच्या. दीडशे गोण्या आहेत, तर दीडशे गोण्याचं वक्कल जवळजवळ साडेबाराशे रुपयाने या ठिकाणी गेलेलं आहे. शेतकरी मित्र, आज आपल्यासोबत विजापूर तालुक्यातील प्रेमसिंग हे शेतकरी आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार शेतकरी राजे, आपलं नाव काय? नाव पत्ता नाव काय? हा नाव?
माझं नाव प्रेमसिंग,
हा, कुठलं गाव?
विजापूर.
विजापूर.
हा, मकरा विजापूर जिल्हा, मकरापूर तालुका, मकरापूर, मक मकरापूर.
गाव? हा, बकरापूर, मकरापूर. बर, आज किती गोण्या कांदा आणला होता?
सत्तर,
सत्तर गोण्या. बर, एक नंबर हा जो कांदा आहे तुमचा, हा हे धरा, हा एक नंबर आहे आणि हा दोन नंबर.
दोन
एक नंबरला काय रेट भेटला याला?
एकशे पन्नास, एक एक हजार पन्नास.
हा, एक हजार पन्नास. आणि दोन नंबरला
दोन नंबर पंचवीस कमी अकराशे
पंचवीस कमी अकराशे. बर, काय कशामुळे असं झालं? एक नंबरला भाव कमी भेटला आणि दोन नंबरला जास्ती भेटलाय का?
जास्त भेटलं.
ते याच्यावर असं ते उन्हानं थोडासा पिवळा पडलाय त्याच्यामुळे झालं का? आज सोलापूर बाजार समितीमध्ये तुम्हाला रेट भाव भेटलाय तो समाधानकारक आहे का? कसं वाटत?
एकदम समाधान समाधान नाही हो, लय सस्ता गेलाय, सस्ता लय गेलाय हो.
हा, लय स्वस्त गेले. हा, किती एकर कांदा केला यावर्षी तुम्ही?
आम्ही यावर्षी चार तीन एकर,
तीन एकर. किती ॲव्हरेज पडले एक एकरामध्ये? किती गोण्या निघाल्या?
ते ते काय तीनशे.
तीनशे निघाले एक एकरामध्ये. बरं, आता म्हणजे नऊशे गोण्या तुमचा कांदा यावर्षी आहे, तर त्यातला विकला किती मग आतापर्यंत?
आता पौणे दोनशे विकला, पौणे दोनशे, एकशे सत्तर.
हा, सव्वा पावणे दोनशे, एकशे सत्तर. बरं, त्याला काय हायेस्ट कुठल्याला रेट भेटला का काय?
पहिला साडेबाराशे भेटले, तेराशे भेटले.
हा, मग ह्या आठवड्यातच चालू आहे सगळं विका.
हे आठवड्यात चालू आहे
हा, त्यामुळं तुम्हाला कमी भावातच तुमचा कांदा चाललेला आहे.
हो.
मग आता एकरी खर्च किती आहे तुमचा मामा?
नाही येतात हो, ते काही हिसाब नाही हो.
तरी एक?
बायकाला चारशे रुपये पगार आहे आणि गडीला सातशे.
हा हा,
आणि इथे भाडा फाडा म्हणून कुठं आम्हाला काय भेटत नाही याच्यात.
हां, म्हणजे आता ह्या दरानं जर कांदा गेला तर तुमचा खर्च तर निघतोय का?
निघत नाही, निघत नाही.
नाही निघत. बर,
आजची भावना गेलं तर कांदा खर्च निघत नाही.
हां, बरं, मग कांद्याला किती रेट मिळाला पाहिजे?
कांद्याला कमीत कमी पंधराशे तर पाहिजे ना, पंधरा लाख हे भावामध्ये
हां, पंधराशे रुपयेमध्ये तुमचं समाधान होतंय का?
समाधान होतात.
होतंय?
हो, आत्ताच्या भावामध्ये
होय. हां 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 किमान पंधराशे पंधराशेमध्ये काय तुम्हाला फायदा होतोय का त्यात?
तर आम्हाला सगळं काढून आम्हाला तर थोडं बहुत ते पा
थोडंफार शिल्लक राहते. आता रेट इतका कमी आहे तर सरकारकडून तुमची काय अपेक्षा आहे?
काय सरकारनं काय दिलं नाही ना, काय देत नाही.
हां, काय देत नाही. मग आता काय द्या वाटतंय? भाजप सरकार केंद्रात आहे.
काय काय हा केंद्रात एक सहा महिन्यात दोन हजार सोडतात मोदी सरकारनं, एवढंच.
हा नाही नाही, पण आता कांद्यासाठी काय केलं पाहिजे?
काय काय तर दिलं तर बरंच होतात, काय दिलं तर नाही दिलं तर काय करायचे?
काय अनुदान वगैरे काय मिळा वाटतंय का?
हा, मिळा मिळ दिलं तर बरंच आहे हो.
किती द्यायला पाहिजे अनुदान?
मग ते आता आपली रेटमध्ये बघायला पाहिजे. असं काही असं कांदा चाललंय म्हणलं तर द्यायलाच पाहिजे,
हम्म हम्म शेतकऱ्यांना केंद्र सरकारनं अनुदान दिलं पाहिजे तरच तुमचं काहीतरी फायद्यात शेती येणार आहे यावर्षी, अन्यथा हा उन्हाळी हंगाम तुमचा तोट्यात जाणार आहे.
द्यायला पाहिजे. हो हो,
तर मित्र, हे होते विजापूर जिल्ह्यातील शेतकरी. त्यांना इतकं मराठी चांगलं बोलता येत नाही, परंतु जे बोलतात ते स्पष्ट कळतं आहे, मात्र इतकं सगळं सांगता येत नाही. तर आणखी कोण आपण भेटलं तर त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार.
राम राम शेतकरी राजे.
राम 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 राम.
काय कसा गेला कांदा आज?
कांदा गेलाय आज आठशे रुपयानं.
कुठला हे तुमचा आहे का समोरचा?
हा, समोरचा आपला कांदा आहे.
होय. किती गोण्या आणला होता?
गोण्या आणला होता एक सत्तर गोण्या होता.
सत्तर गोण्या.
हा,
सगळा आठशे रुपयाने गेला.
नाही नाही, सगळा कुठला आठशेन जाते काय? आठशेन गेला, त्यातलं दुसरं वकील चारशेनं.
एक नंबर किती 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 गोण्या होत्या?
एक नंबर होता सत्तर गोण्या.
आठशेने गेला त्या.
हा, दोन नंबर साडेचारशेने गेला.
दोन नंबर दोन नंबर साडेचारशे आणि तीन नंबर
हा, तीन नंबर आणलाच नाही तर आणून परवडतच नाही आपल्याला.
बर, तो लोकलला विकायचा काय?
लोकलला नाही, ती शेतात टाकायचा. लोकलला इकून सुद्धा गाडीचं पेट्रोल निघत नाही.
बर बर बर.
हा हा,
मला सांगा, यावर्षी तुम्ही किती केला होता कांदा?
कांदा एक एकर केलता.
बर, किती ॲव्हरेज पडलं?
कांद्याचा अवरेज आता चालू वर्ष आपला कांदा पावसात गावल्यामुळे आपल्याला एक दोनशे पॅकेटचा अवरेज निघाले.
बर, मग हा सत्तर पिशवी शेवटची खेप आहे का पहिली खेप आहे?
हा, शेवटचे.
हा, सुरुवातीला काय भाव भेटला का तुम्हाला?
नाही नाही, ही सुरुवात आणि शेवट संकटच आहे.
मग सुरुवातीपासून किती रेट भेटला तुम्हाला?
सुरुवात आणि शेवट संकटच आहे या प्लॉटचा.
हां हां हां
म्हणजे जे आणायच्या लेवलचा होता तेवढाच आणलाय, जे आणून इथं परवडत नाही ते आणलाच नाही आपण.
हां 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 फक्त हां, मग काय यावर्षी कांद्याची शेती फायद्याची आहे का तोट्याची आहे?
कशाला भाडं भरायचं पदरनं त्याचं? आता असा भावानं गेल्यावर मग तो फायद्याची कशी म्हणावं लागेल सांगा तुम्ही.
हा, किती आला एकरी खर्च तुम्हाला?
एकरी लागवडीपासून मार्केटला येईपर्यंत एकरी खर्च येते एकराला काय नाही म्हणताना एक ऐंशी नव्वद हजार ते लाखापर्यंत.
हा, आता किती वसुली झाली त्यामधली?
काय वसुली डोंबलेजी व्हायचं आहे का? असं केल्यावर वसुली होत असते शेतकऱ्याची.
हा, मग यावर्षी कांद्याची शेती तोट्यात आहे होणार.
हा, कांद्याला हाय अशा मार्केटने जर कांदा निलाव जर झाला तर कांद्याची शेती ही तोट्यात आहे.
हा
हा, आणि असं जर होत गेलं तर कांदा शेतकरी लावायला नकार देईल आणि लावणार नाही.
हा, बरोबर आहे. तुमचं नाव काय म्हणलं?
माझं नाव दिगंबर सातपुते, पाटकुल, तालुका मोहोळ.
मुक्काम पोस्ट? हा, म्हणजे सोलापूर. हा हा, सोलापूर जिल्ह्यात.
हा,
मग आता काय केंद्र सरकारनं नेमकं काय केलं पाहिजे शेतकरी?
केंद्र सरकार केंद्र सरकारनं शासनानं कांदा उत्पादक शेतकऱ्याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे, त्यांचा उत्पादन खर्च लक्षात घेतला पाहिजे.
हम्म हम्म
हा, आणि त्यांच्या उत्पादन खर्चाच्या कितपत उत्पन्न निघते त्याच्यावर विचार करून त्यांनी मोठं सरकार बनवलं पाहिजे.
हम्म हम्म बरोबर आहे. मामा, तुमचं काय नाव? बोला येते नाही?
नाही जमत नाही म्हणून तर मी गप बसलो तुमच्या लक्षात.
नाव काय तुमचं नाव?
नाव आहे भारत दा भारत आडेगावकर,
होय, तुमचं कुठलं गाव?
पाटकुल.
किती आणलाय कांदा?
पन्नास
पन्नास गोण्या. कसा गेला?
हजार रुपये गेला.
हजार रुपयाने गेला. किती निघाला एकरामध्ये?
एकरात साधारण किती सत्तर किती नाही सत्तर ऐंशी.
सत्तर निघाले फक्त. अरे मग काय यावर्षी कांद्याची शेती फायद्याची आहे का तोट्याची आहे?
तोट्यातच म्हणायचा फायदा कसला आला त्याचा.
पावसाळी काय कांदा केला होता का तुम्ही?
पावसाळी कांदा केला ते बी दोन दोन एकर गेला कांदा त्यात आम्हाला
ते बी पाण्यानं गेला. तुम्हाला काय पावसाळी कांद्यामध्ये काय फायदा झाला का?
पाण्यानं.
पावसाळी कांद्याला भाव भेटतोय, पण पावसाळी कांद्यात उत्पन्न मिळ भेटत नाही.
हा
हा, मग शेतकरी व्यापाऱ्यांना काय वाटतं की पावसाळ्यातला कांदा महाग विकतो, पण पावसाळ्यातला कांदा एकरात काय नाही म्हणताना साठ सत्तर गोण्या निघतोय, कारण कांदा पावसानं गावून सडून जातो आणि या कांद्याचा अवरेज निघतं तर भाव असा रिवर्स आलेला असतो.
हा, त्याच्यामुळं हा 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 हा
मग शेतकऱ्यांना करायचं काय?
हा सरकारकडनं आता तुमची काय अपेक्षा आहे मग?
सरकारकडून आता हा या कांद्याला जर त्यांनी कमी रेटमध्ये गेलेल्या कांद्याला त्यांनी जर का अनुदान दिलं तर शेतकरी नाराज झालेला कुठं जर थोडा खुश होईल आणि ह्याच्याकडे शेतकऱ्याकडे सरकारनं लक्ष देणं ही फार गरज आहे.
हम्म हम्म. तर मित्र, हे होते पाटकुल येथील कांदा उत्पादक शेतकरी की त्यांनी केंद्र सरकारकडे सध्या जो शेतकऱ्यांना भाव मिळत आहे तो शेतकऱ्यांना उत्पादन खर्च देखील यामध्ये निघत नसून केंद्र सरकारनं प्रति क्विंटल किमान एक हजार रुपये अनुदान द्यावं अशी मागणी केली आहे.
अ, तर अ, शेतकरी मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, एक नंबर अ, एक अपवाद वक्कल वगळता एक नंबर कांद्याचा रेट हा साडे अकरा बाराशे असून दोन नंबर कांद्याचा रेट हा नऊशे साडेनऊशे हजार रुपये आहे. तर चिंगळीचा रेट हा तीनशे ते आठशे रुपये असा दिसून आलेला आहे. नमस्कार.